मुरबाड शहरातील प्रभाग क्रमांक दोन मधील खरबेवाडी लांबाचीवाडी जवळील वनविभागाच्या जागेत मुरबाड नगरपंचायतीकडून मोठ्या प्रमाणात घनकचरा टाकण्यात येत असल्याने नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झाल्याची तक्रार गणेश खंडागळे यांनी मुरबाड वनविभागाला देऊन तात्काळ कारवाई करावी, अन्यथा आपल्या कार्यालयासमोर आंदोलन केले जाईल असा इशारा दिला आहे.
जागा जरी फॉरेस्टची जरी असली आणि त्या ठिकाणी इथे घनकचरा बेकायदेशीरपणे नगरपंचायत दिवसा ढवळ्या गाड्या गाड्या सर्व मुरबाडचा घाण कचरा आमच्या इथं आणून टाकला जातो आणि त्या घनकचऱ्यामुळं आमच्या नागरिकांचा, आमच्या लहान मुलांचा जर आरोग्य धोक्यात आला तर याला जबाबदार कोण राहील? आणि ह्यासाठी आम्ही ही मागणी करण्यासाठी, कारण की ती जाग्या त्या जागेत टाकला जातो कचरा, ती फॉरेस्टची जागा आहे, म्हणजे वन विभागाची जागा आहे, त्यासाठी आम्ही इथे तक्रार करायला आलेलो आहोत. आणि येत्या पाच दिवसात जर आमच्या तक्रारीचं निवारण झालं नाही तर आम्ही याच ठिकाणी इथे ठिय्या आंदोलन म्हणून घेऊ घेणार आहोत. आणि
आपण पाहतात life Asmita T V news, उमेद नव अस्तित्वाची.